होत आहे. परंतु त्याची सुरुवात परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपला जो बाबासाहेबांचा पुतळा आहे, या ठिकाणी खऱ्या अर्थानं नतमस्तक होऊन आपण या कार्यक्रमाची सालाबादप्रमाणे सुरुवात करत असतो. आणि याच ठिकाणी सामुदायिकरित्या परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला जे भारतीय संविधान अर्पण केलं आहे, त्या संविधानाच्या प्रास्ताविकेचं आपण वाचन करत असतो. या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या बहुजन सेवा संघाच्या मध्यवर्ती कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय शरद जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष सन्माननीय राहुलजी जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर गेले कित्येक वर्ष आम्ही पाहतोय की दापोलीच्या ह्या पवित्र भूमीमध्ये ज्यांचं व्यवसायाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आगमन झालं, अशा राष्ट्रवादीच्या जिल्ह्याच्या सन्माननीय नेत्या आणि आपल्या नगरपंचायतीच्या नगरसेविका, समाज महिला बालकल्याण समितीच्या सभापती सन्माननीय धोत्रे मॅडम, खऱ्या अर्थानं आपण पाहिलं की त्या या ठिकाणी आल्याच्या नंतर शाहू फुले, शिवराय आणि बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा त्यांच्याकडून देखील जतन केल्याचं आम्हाला नेहमीच ठिकाणी पाहायला मिळतं. अगदी कोणताही कार्यक्रम असू दे, तर शिवरायांचा, बाबासाहेबांचा या ठिकाणी जाहीररित्या बॅनर वगैरे लावून त्या निमित्तानं जनजागृती करण्याचं काम त्यांच्याकडून केलं जातं. त्यांच्याबरोबर आमचे मित्र आहेत आदरणीय बेलोसे साहेब, त्यांच्या सौभाग्यवती आमची ताई बेलोसे मॅडम ह्या देखील राष्ट्रवादीच्या नेत्या आहेत. सन्माननीय माजी नगरसेविका आदरणीय आमच्या विनिता शिगवण मॅडम नेहमीच अगदी नगरपंचायतच्या सदनामध्ये नगराध्यक्षपद भूषवल्याच्या नंतर त्यांनी लोकांना आणि इथल्या सर्व तळागाळातील समाजाला न्याय देण्याची प्रामाणिक भूमिका त्यांनी बजावलेली आहे. त्यांच्याबरोबर सन्माननीय आमचे ताई नम्रता शिगवण, त्याचबरोबर आंबेडकर मॅडम, हां, जैन मॅडम, विशेषतः या सर्व बहुजन वर्गातल्या महिला जेव्हा एकत्र येतात तेव्हा शाहू फुले आंबेडकर विचारधारा खऱ्या अर्थानं जागृत होण्यासाठी आपल्याला सहाय्य होत असतं. आणि जो बाबासाहेबांच्या संविधानाबद्दल जे काही समज आणि गैरसमज जे असतात ते जेव्हा अशा प्रकारे बहुजन समाज जेव्हा एकत्र येतो, बहुजन महिला जेव्हा एकत्र येतात, तेव्हा ती शाहू फुले आंबेडकर विचारधारा खऱ्या अर्थानं जागृत होत असते आणि त्या विचारधारेला कुठेही धक्का लागू शकत नाही, कारण ही विचारधारा संघटित होऊन एकत्र त्या काम करत असते. आणि म्हणून या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या कार्यकारिणीचे सन्माननीय जिल्ह्याचे संघटक अजित तांबे, आदरणीय शफीभाई मेमन, सन्माननीय आपल्या दापोली तालुका खरेदी विक्री संघाचे डायरेक्टर सन्माननीय दादा आमचे जाधव साहेब, त्याचबरोबर सन्माननीय सरचिटणीस विनयजी रुके, सन्माननीय लोखंडे, सन्माननीय संदीपजी मोरे, शरदजी धोत्रे, विजू, त्याचबरोबर सन्माननीय सर्व कार्यकर्ते उनवरे वगैरे आलेले आणि बरीचशी मंडळी त्या ठिकाणी कार्यालयामध्ये, मंगल कार्यालयामध्ये जमलेली आहे. आपण हा प्राथमिक स्वरूपाचा कार्यक्रम या ठिकाणी प्रथमतः आपण सुरुवात करणार आहोत. तर मी या ठिकाणी सन्माननीय मध्यवर्ती कमिटीचे अध्यक्ष आदरणीय शरद जाधव साहेबांना विनंती करतो. हां, काय सांगतो ना, त्यांनी पुष्पहार बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करावा.
फोटो घ्या, फोटो घ्या.
साहेब या ना गार्डनमध्ये, मग सुरू झालाय कार्यक्रम, या लवकर. यानंतर आमचे सन्माननीय तालुका अध्यक्ष राहुल जाधवना विनंती करतो की आपण धूपप्रज्वलन करावं. आता सर्वांनी इकडे खाली या, सर्वांनी खाली या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान अर्पण केलं आहे, 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवसाच्या कालावधीमध्ये अहोरात्र प्रयत्न करून खऱ्या अर्थानं या देशातल्या तमाम नागरिकांना आणि सर्व या देशामध्ये राहणारी जी काही आपले जाती धर्माची जी लोक आहेत या सर्वांना समान अधिकार बाबासाहेबांनी समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय या मूल्यांवरती आधारित खऱ्या अर्थाने जो आपला समता प्रस्थापित केला आहे, हा समता प्रस्थापित करत असताना समतेचा विचार आपण सर्वांनी आपण जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्वांनी करायचं आहे आणि ते आपण करत राहणार आहोत. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांच्या संविधानाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही, कारण हे संविधान बाबासाहेबांनी लिहिलं आहे. त्याच्यामुळे या संविधानाचं जतन करणं, त्या जागृती करणं हे तुम्हा आम्हा सर्वांचं भारतवासियांचं काम आहे. आणि म्हणून 26 नोव्हेंबर हा भारतीय संविधानाचा गौरव दिवस आपण साजरा करत असताना या ठिकाणी आलेल्या तमाम आमच्या बंधुभगिनीच्या नागरिकांचं आणि सर्व दापोलीकर वासियांचं मी मनपूर्वक या ठिकाणी सर्वांचं अभिनंदन करतो. आम्हा सर्वांना या भारतीय संविधान दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी सामुदायिकरित्या भारतीय संविधानाची जी उद्देशिका आहे त्याचं वाचन करणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांना मुद्दामहून सांगतो की याच दिवशी 26/11ला जो आपल्या मुंबईमध्ये जो दहशतवादी हल्ला झाला, त्या हल्ल्याला आज बरेच वर्ष होत आहेत आणि त्या हल्ल्यामध्ये आपल्या देशातले जे पोलीस कर्मचारी, अधिकारी जे होते, त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेमधले काही कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी मृत्यू झाले आणि म्हणून त्या सर्वांना आपण प्रथमतः या ठिकाणी 2 मिनिटं शांत पद्धतीने उभं राहून आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे. कार्यकर्ते हे बाबासाहेबांना या संविधान दिनाच्या निमित्तानं पुष्पार्पण करून ही जनजागृती करण्याचं अतिशय महान कार्य तरुणांकडनं देखील व्हावं, ही बाबासाहेबांची विचारधारा आहे. आणि म्हणून तरुण कार्यकर्ते देखील या ठिकाणी संघटित होऊन या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आता सर्वांनी समोर यायचं. चला या, अरे भैया. आपल्या सम्राटचे कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते, पुष्पार्पण केल्याच्या नंतर आपण आपल्या सामुदायिक उद्देशिका वाचनामध्ये सर्वजण आपण अतिशय गौरवानं आणि अभिमानानं भारतीय संविधानाबद्दलची असणारी जो आपला स्वाभिमान आहे, अभिमान आहे, हा जागृत ठेवायचा आहे. आणि म्हणून भारताचे संविधानची उद्देशिका आहे, मी पुढे म्हणून आपण पाठी म्हणायचं आहे. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधान दिनाचा, भारतीय संविधान दिनाचा, छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. अखंड भारतवासियांना या भारतीय संविधान दिनाच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रम जो आहे तो आपल्या मंगल कार्यामध्ये आपण संपन्न करणार आहोत. मी सर्व बांधवांना, आमच्या सम्राटच्या कार्यकर्त्यांना, सर्व आमच्या आलेल्या इथल्या मित्रमंडळींना विनंती करतो, त्याही कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावं. अतिशय चांगल्या प्रकारचे वक्ते बीडचे आमचे सन्माननीय संतोषजी गिरी साहेब यांचं, राहुलजी गिरी साहेब यांचं त्या ठिकाणी व्याख्यान होणार आहे आणि अतिशय उद्बोधक असं तो प्रबोधन आपल्याला त्याही ठिकाणी ऐकायला मिळेल. आपण त्याही कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.